Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
माझ्या वाट्याला जे येईल ते आधी सुधा भाऊंना देईल, अनिकेत तटकरे यांचे कर्जतमध्ये वक्तव्य. कर्जतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा भव्य पक्षप्रवेश सोहळा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक ताकदीला बळ देणारा एक महत्त्वपूर्ण सोहळा शुक्रवार सायंकाळी कर्जत येथील पक्ष कार्यालयात संपन्न झाला. या पक्षप्रवेश सोहळ्याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे माजी आमदार अनिकेत तटकरे यांची प्रमुख उपस्थिती आणि सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली झालेला हा शेकडो कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रवेश. या सोहळ्याला विशेष भारदस्त रूप देताना माजी आमदार अनिकेत तटकरे यांनीही कार्यकर्त्यांना आपल्या शैलीत स्वागत केले. त्यांनी सुधाकर घारे यांच्या कामगिरीचे कौतुक करत भावनिक स्वरात म्हटले, सुनील तटकरे साहेबांकडून जितकं प्रेम मला मिळाले, आदितीताईंना जितकं प्रेम दिलं तितकंच प्रेम सुधाभाऊंनाही साहेबांकडून मिळतं. माझ्या वाटेला जे येईल ते आधी सुधाभाऊंना देईल, असे वक्तव्य यावेळी अनिकेत तटकरे यांनी केले. या वक्तव्यामुळे उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळीच ऊर्जा संचारली. येत्या काळात सुधाकर घारे यांना महामंडळ अथवा विधान परिषद आमदार म्हणून नियुक्ती मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
पूर्वक सांगतो, जाता जाता ताई, तुम्हाला पुनश्च व्यासपीठावर आम्हाला बसवायचंय. त्याच्यामुळे तटकरे साहेब असतील, सुधाभाऊ असतील, यांचं नातं हे सर्वश्रुत आहे. जेवढं प्रेम मला दिलंय, आदिती ताईला दिलंय, तेवढंच प्रेम तटकरे साहेबांचं सुधाभाऊवर पण आहे. त्याच्यामुळे वेळ पडली तर माझ्या वाट्याला जे येईल ते पहिलं मी सुधाभाऊला देईन, त्यामुळे काही काळजी करू नका.
प्रवेशकर्त्यांचे कार्यकर्त्यांचे स्वागत करताना सुधाकर घारे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, पक्षात तुम्हाला सन्मान, संधी आणि साथ मिळेल. पक्षाच्या धोरणांशी एकनिष्ठ राहून तुम्ही विकासाच्या मार्गावर काम केल्यास तुमची स्वप्न साकार होण्यास कोणतीही अडचण येणार नाही. या कार्यक्रमात साळोख ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आवेश जुवारी, माजी सरपंच सलाम शेख, परशुराम भला, काळूराम पुंजारा यांसारख्या प्रतिष्ठित स्थानिक नेत्यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे कर्जत तालुक्यात पक्षाची घडी अधिक मजबूत होणार असल्याची प्रतिक्रिया उपस्थित कार्यकर्त्यांमधून म्हटली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कर्जत मतदारसंघात नव्या उमेदीने आणि नव्या रक्तसंचारासह आगामी स्थानिक आणि विधानसभा निवडणुकांची तयारी करीत आहे. पक्षाने आता फक्त प्रचारावर नव्हे तर संवाद, विकास आणि सेवा या त्रिसूत्रींवर भर देण्याचा निर्धार केला असून सुधाकर घारे यांसारखे नेतृत्व आणि कार्यकर्त्यांची ताकद यातून आगामी काळात पक्षाची स्थिती भक्कम होईल असा विश्वास सर्वत्र व्यक्त केला जात आहे. या प्रसंगी व्यासपीठावर माजी आमदार अनिकेत तटकरे, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, एकनाथ धुळे, नारायण डामशे, शरद कदम, दीपक श्रीखंडे, रवी झांजे, जयवंती हिंदोळा, भानुदास पालकर, सोमनाथ ठोंबरे, मनीष यादव, संतोष बैलमारे, सुरेखा खेडकर, सुचिता लोहकरे आदी मान्यवर उपस्थित होते.
एकही माझा कार्यकर्ता म्हणजे आजही आपल्या पक्षातून इकडून तर तिकडून झालेला नाही. मी खरंच माझ्या कार्यकर्त्यांना मनापासून त्यांना त्यांचा आभार मानेन, त्यांना धन्यवाद देईन. तर आपण बघत असतो अनेक वेळा पक्षामध्ये जिकडे सत्ता असते तिकडे कार्यकर्ते जात असतात, परंतु नोव्हेंबर महिन्यापासून जी पक्षाची आपल्या पक्षामध्ये विविध पक्षामधून ज्यांचा प्रवेश होतोय, अनेक कार्यकर्ते आपल्या टचमध्ये आहेत, त्यांचा सुद्धा जाहीर प्रवेश होणार आहे. मी आवश्यक तुम्हाला परवा तुमच्या गावात आलो होतो, तुम्हाला सांगितलं, त्यामध्ये आमचे अनिल भाई असतील, तिथले फहीम शेठ असतील, तिथले आमचं मसूद भाई असेल, यांना सुद्धा सांगितलं. आपल्या आजी आता जुने कार्यकर्ते आणि नवीन कार्यकर्ते हा भेदभाव आता तिथे काय राहिलेला नाही. आणि तो बरोबर ना, आता नवीन जुने सर्व एकत्र झालेत. तुमच्या कार्यकर्त्यांनी अनेक माझ्याकडे प्रश्न मांडले, त्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपण सांगितलं का मागच्या 5 वर्षात सुद्धा सुधाकर घारे आमदार नव्हता, परंतु विकास कामाच्या बाबतीत आदरणीय तटकरे साहेबांनी आपल्याला कधी काही कमी पडू दिलं नाही.
निवडून जरी आमदार नसतील आले तरी या कर्जत मतदारसंघातील प्रत्येक जनसामान्यातील मनातील आमदार आदरणीय सुधाभाऊ घारे साहेब कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले एकनाथजी धुळे साहेब, त्याचबरोबर नारायणजी ढामसे, खालापूरचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे, दीपकजी शेखंडे, शरदजी कदम, मनोजजी पालकर, बाबूजी पोटे, सोमनाथजी ठोंबरे, त्यांचा आज पक्षप्रवेश होतो ते आवेशजी जुवारी, त्याचबरोबर त्यांच्या समवेत पक्षप्रवेश करणारे सर्वच त्या गावातील आणि पंचायतीतील प्रमुख कार्यकर्ते, व्यासपीठावर उपस्थित सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, दोन्ही तालुक्यात आलेले प्रमुख पदाधिकारी, उपस्थित जमलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम सुधाभाऊ तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो की आपण आजही त्याच उत्साहात आणि त्याच जोशात काम त्या ठिकाणी करताय. पण एकच गोष्ट माझ्या प्रत्येक वक्त्याची, नेत्याची मला थोडीशी काही खटकली, ती म्हणजे आपण सगळेजण असं म्हणतोय की आपण सत्तेमध्ये नाही. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात आहोत, आपण शरद पवार गटात नाही. त्याच्यामुळे आज महायुतीच्या या सरकारमध्ये 33% वाटा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी सत्तेमध्येच आहोत. त्याच्यामुळे ठीक आहे, स्थानिक पातळीवर काही अडचणी जरूर असतील, मी काही त्या बाबतीत नाकारणार नाही. त्याच्यामुळे स्वाभाविकच आपल्याला त्या गोष्टींची जाणीव होत असेल किंवा उणीव भासत असेल. मात्र भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे तिन्ही पक्ष आज महायुती म्हणून राज्य सरकारमध्ये काम करत आहे. एनडीएचा घटक म्हणून आपण केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये आपण त्या ठिकाणी एकत्रितरित्या काम करत असताना नेते मंडळी एकत्र येतात आणि स्वाभाविकच कार्यकर्त्यांवर कधी कधी कळत नकळत अन्याय होतो, अशी एकंदरीत भावना आपल्याला कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होते. ती काही चुकीची असं काय मी मानणार नाही, पण दिलेल्या प्राप्त परिस्थितीमध्ये सुद्धा सुधाभाऊ आपण पक्षाचा जो झेंडा आहे तो आपल्या मतदारसंघामध्ये अधिक भक्कम करण्याकरता, अधिक बलवान करण्याकरता या सर्व सवंगड्यांच्या सहकाऱ्यांच्या साथीने आपण काम करतोय. हा मतदारसंघ तसा काही सोपा नाही, कारण मुंबईला लगतचा पहिला मतदारसंघ तसा पाहायला गेला तर आपला त्या ठिकाणी येतो. शहरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते, त्याच्यामुळे कळत नकळत मुंबईचा सुद्धा प्रभाव आपल्या ह्या मतदारसंघामध्ये जरूर त्या ठिकाणी पडतो. मात्र नेहमीच हा प्रभावाच्या विरुद्ध असलेला मतदारसंघ राहिला. या आधी सुद्धा सुरेशजी लाड साहेब ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस सुद्धा परिस्थिती वेगळी होती, त्यांना पराजय सुद्धा पत्करावा लागला आणि त्यांनी इथे विजयाची चव सुद्धा त्या ठिकाणी चाखली. आणि त्यांच्यासोबत असलेले जवळपास 99% सहकारी आज समोर बसलेले मला पाहायला मिळते. त्यामुळे पक्षाने काय चढ उतार पाहिले अशातला काही भाग नाही आणि त्याच्यातनंच पक्षाने प्रगतीच्या दिशेने वाटचाल केलेली आपण पाहिली. आज सदाभाऊ तुमच्यासारखं एक खंबीर नेतृत्व आज पक्षाला इथे लाभले. शासकीय योजना किती येत आहेत याच्यापेक्षा या भागातील ज्या मतदार बंधू भगिनींनी मला प्रेम दिलं त्यांची प्रामाणिकपणाने सेवा करण्याची भूमिका तुमच्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी करतोय, याचं समाधान निश्चितच माझ्यासारख्याला त्या ठिकाणी. आता बऱ्याच वेळेला असं होतं की एखादा पराजय झाला की मग घरात बसून स्वतःची निवडणूक आता पराजय झाला त्यामुळे कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत त्यांचं ते बघतील असं बऱ्याच वेळेला अनुभव पराजित व्यक्तीकडनं त्या ठिकाणी होतं. मात्र तुम्ही पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी मैदानामध्ये दुसऱ्या दिवशीपासून उतरला. जसं तटकरे साहेब 2014 साली हे 2100-2200 मतांनी पडलेले होते, दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी सुद्धा लोकसभा मतदारसंघाची बांधणी सुरू केली आणि त्याचा प्रत्यय 2019 साली तटकरे साहेब जवळपास 32-33 हजार मतांनी निवडून आपल्याला आलेले पाहायला मिळाले. 2024 मध्ये तर तटकरे साहेब 82,000 मतांनी निवडून त्या ठिकाणी आले. त्यामुळे सुद्धा भाऊ ठीक आहे, आता जसं आपले नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा म्हणतात, विजयाने हुरळून सुद्धा जायचं नाही आणि पराजयाने खचून सुद्धा जायचं नसतं, तसं आता माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, ठीक आहे, विधानसभेच्या निवडणुकीत झालं गेलं, आपण उल्हास नदीत गेलं असं मानून पुढची वाटचालीला आपण सुरुवात केलं पाहिजे. नाही तर प्रत्येक वेळेला आपण तीस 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 री ओढतोय आणि त्याच्यातनं त्या मानसिकतेतनं दुर्दैवरित्या आपण बाहेर येताना आपल्याला दिसत नाही. ठीक आहे, शल्य आहे, दुःख आहे की आज आपला नेता त्या ठिकाणी बसला असता, आज हक्काचा आमदार आम्हाला मिळाला असता. जसं मला आदिती निवडून आल्याचं दुःख आनंद आहे, तसं थोडंसं दुःख सुद्धा आपण निवडून म्हणजे पराजय झाला याचं दुःख आमच्यासारख्याला सुद्धा आहे, आम्हाला दुःख नाही अशातला काही भाग नाही, पण ते थोडंसं बाजूला धरून उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वांनी मिळून आता ताकदीने काम करणं गरजेचं आहे. म्हणूनच आज इतक्या मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतो. नाहीतर थापसे साहेबांसारखे आमचे सहकारी असतील, माजी सभापती आमच्या इंदुमतीताई असतील किंवा बाकी सर्व इंदुलाताई असतील किंवा इतर सहकारी आज सुद्धा जे प्रवेश करतायत, नाहीतर तसे काही इतकं सोपं नसतं की अशा लोकांना आपल्याकडे वळवणं. पण सुधा भाऊ, तुमचा हसरा चेहरा आणि कार्यकर्त्यांचं तुमच्या पाठीमागे असलेलं बळ याच्यामुळेच हीच खरी तुमची पुण्याई आहे आणि तुमची ताकद आहे. त्यामुळे असंच तुम्ही हसत राहा आणि कार्यकर्ते तुमच्यावर तितकीच ताकद देत राहतील. त्यामुळे त्या दिवशी जसं आपण नारायणरावांच्या पक्षप्रवेशाच्या दिवशी ठरवलं, दर महिन्याला नाही तर आठवड्याला बारीक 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 पक्षप्रवेश घेत राहायचे. ग्रामपंचायत सदस्यापासून, ग्रामपंचायत सरपंचापासून, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, नगरसेवक असेल, जी जी कोण मंडळी आपल्या सोबत आपल्या प्रवाहामध्ये येत आहेत त्यांना विश्वासात घेत पक्षाची ताकद वाढवत आपल्याला पुढच्या कालखंडामध्ये काम करायचं. आता विधानसभेची निवडणूक झाली, पुढची येणारी निवडणुकीला अजून 4.5 वर्ष आहेत, त्यामुळे गेल्या निवडणुकीचाच परत री ओढण्यापेक्षा येऊ घातलेल्या ग्रामपंचायत निवडणुका असतील, खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका म्हणतात त्या ग्रामपंचायत निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका आणि नगरपालिकेच्या निवडणुका त्या ठिकाणी होत असतात. आता याच्यासाठी मित्रांनो आपल्या सर्वांना तयारी लागायचं. त्या संदर्भात महायुती होईल नाही होईल याच्यावर मी आज काही भाष्य करणार नाही. त्या संदर्भातला निर्णय जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर त्या ठिकाणी सुद्धा होईल. पण शेवटी आपल्याला पक्ष म्हणून आपली ताकद वाढवण्याची पूर्णपणाने मुभा आहे. त्यामुळे त्या पद्धतीने आपण आपली वाटचाल करत राहू आणि येणाऱ्या कालखंडामध्ये जसं आपण विधानसभेच्या निवडणुकीत कर्जत तालुक्यामध्ये एक नंबरचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नव्हे तर अपक्ष म्हणून त्या ठिकाणी आपण होता. घड्याळ चिन्ह असतं तर एखाद्या वेळेस चित्र जरूर वेगळं आपल्याला पाहायला मिळालं असतं, पण येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकामध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच घड्याळ हे चिन्ह त्या ठिकाणी आपल्याला राहणार असल्यामुळे आपल्याला त्या दिशेने वाटचाल करायची. आता काल परवाच ग्रामपंचायतीची सुद्धा आरक्षण पडली. आपल्या कर्जत तालुक्यात 55 ग्रामपंचायती आहेत, चुकत नसेल तर. खालापूर तालुक्यामध्ये 42 ग्रामपंचायती त्या ठिकाणी आहेत. सुरुवातीला म्हणजे आमच्याकडे पण तेच झालं, कारण काही ग्रामपंचायतीचा टर्म संपून जवळपास 6-8 महिने झाले, वर्ष झाले तरी निवडणुका आरक्षणामुळे झालेल्या नव्हत्या. त्यामुळे फेर आरक्षण आता परवाच्या दिवशी त्या ठिकाणी पडलं. कळत न कळत अन्याय झाल्याची भूमिका काही ठिकाणी आहे. जिथे ओपन होतं तिथे आरक्षित जागा पडली की मग आपल्याला असं वाटतं आपल्याला अन्याय झाला, मात्र जिथे आरक्षण होतं तिथं ओपन झालं ते थोडेसे सुखावलेलं आपल्याला बाबूजी पाहायला मिळतात. पण या बाबतीत निश्चितच कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या सुधा भाऊंनी ओळखल्या, म्हणून त्याच्या संदर्भात सुद्धा ज्या ठिकाणी या बाबतीतली उचित दखल घ्यायला लावायची त्या ठिकाणी सुधा भाऊंनी कार्यकर्त्यांसाठी त्या ठिकाणी आपला वेळ आणि इतर गोष्टी सुद्धा खर्च करून हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलेली आहे. आणि निश्चितच त्याच्यातनं दिलासा हा फक्त सुधाभाऊ एका तालुक्यापुरता नाही, त्या राज्यात जिथे जिथे अन्याय झालाय त्यांना तो फायदा त्या ठिकाणी होणार आहे. खरं तर मागे सुद्धा ज्यावेळेस महाआघाडीचं सरकार होतं, नंतर महायुतीचं सरकार आलं, स्थगिती मिळालेली होती, त्यावेळेस तुमच्याच असलेल्या त्या हायकोर्टामध्ये आपण तुमचंच पिटिशन घेऊन गेलो आणि त्याच्या बळावरच आपली वेळची जी स्थगिती आपल्या सगळ्या कामाला मिळाली होती ती स्थगिती उठण्याचं सुद्धा तुमच्याच डीपीडीसीच्या असतील किंवा इतर 25-15च्या असतील, 30-54च्या असतील, बजेटच्या ज्या कामांना स्थगिती त्या कालखंडामध्ये मिळाली होती ते तुम्ही पुढाकार तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतलात, म्हणूनच त्यावेळेस आपल्याला <coughs> त्या ठिकाणी यश निश्चित झालं. त्यामुळे तो आपला प्रयत्न सुरू राहील. मात्र कार्यकर्त्यांसुद्धा आपापल्या भागामध्ये थोडंसं जातीने लक्ष देत आपल्या असलेल्या नागरिकांशी सातत्यपूर्णाने संवाद साधत आपण सुद्धा जनसंपर्क अधिकचा वाढवला पाहिजे. मी आज या निमित्ताने आपल्याला विनंती करेन. मगाशी एकनाथरावांनी सुद्धा सांगितलं आणि आमच्या सन्माननीय संतोषरावांनी सुद्धा सांगितलं की भाई थोडंसं लवकर यायला पाहिजे होतं, लवकर यायला पाहिजे होतं तर आम्ही तसं इथंच होतो, आम्ही काही कुठं गेलेलो नव्हतो. पण माझी इथल्या दोन्ही तालुका अध्यक्षांना आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आता थोडंसं आपण सुद्धा फक्त सुधाभाऊ आहे म्हणून सुधाभाऊने सगळं बघावं असं न करता आपण सुद्धा तळागाळात जाऊन प्रत्येक पंचायतीमध्ये जाऊन कार्यकर्त्यांच्या बैठका घ्यायला सुरू करा. वॉर्ड वाईज जी आपली जबाबदारी होती, बूथ कमिट्यांची कामं आपली आधी चांगली झालेली होती, त्याचा फायदा निश्चितच आपल्याला निवडणुकीच्या दरम्यान झाला असेल, पण ते अधिक प्रभावीपणाने काम करायचं असेल तर मात्र पुढच्या महिना दीड महिन्यामध्ये आपल्याला ती सुद्धा पुनर्रचना जी करावी लागेल ती करावीच लागेल. जे काम करतायत, जी नामधाऱ्या कार्ड घेऊन खिशात घेऊन फिरणार आहेत, मी असं कुठे म्हणजे आहे असं मी म्हणत नाही, पण सुद्धा भाऊ कळत न कळत एखादं पद मिळाल्यानंतर पद मिळेपर्यंत जेवढे आपण धडपड करत असतो, पद मिळाल्यानंतर दुर्दैवीरित्या ती मानसिकताच असते किंवा ते माणसाचं एकंदरीत स्वभावाचाच भाग आहे, आल्यानंतर आपण थोडंसं सुस्तावतो. त्यामुळे आपण सगळ्याच प्रमुख कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी माझी विनंती राहील की आपण गाव दौरा त्या ठिकाणी सुरू करावा. सुधाभाऊंचा तर गाव दौरा होतच असतो, पण आपण सुद्धा कार्यकर्त्यांनी सुद्धा विभागवर वाटून घेतलं तर मला वाटतं दर दिवशी पक्षप्रवेश होऊ शकतील अशी ताकद तुमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एकनाथराव आहे. त्यामुळे त्यांच्यावर त्यांना थोडंसं आपला निधी आणण्याकरता, साहेबांकडे भेटण्याकरता, दादांकडे जाण्याकरता थोडीशी मोकळीक त्यांना सुद्धा थोडीशी आपण देऊ. आणि आपण खालच्या कार्यकर्त्यांनी आपलं नेटवर्क, आपलं पक्षाचं जाळं अधिक भक्कमपणाने विणण्याकरता थोडेसे कष्ट त्या ठिकाणी घ्यावे अशीच विनंती मी कार्यकर्त्यांना करतो. आज असा तुमच्या मताने सत्तेत नसताना सुद्धा इतका प्रवाह आहे, आता सुधाभाऊ सत्तेत आहेत असं मानून जर आपण लोकांपर्यंत गेलो तर मला वाटतं अधिक लोक आपल्याकडे आकर्षित त्या ठिकाणी होऊ शकतील. एक पोकळी कळत न कळत ह्या मतदारसंघामध्ये आहे, ते भरून काढण्याचं काम सुधाभाऊंच्या माध्यमातून नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होत आहे. त्याला अधिकचं बळ आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी देणं हे तितकंच गरजेचं आहे. पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा महिलांची विंग असेल, युवकांची त्या ठिकाणी असेल, विद्यार्थी संघटनेची असेल, अल्पसंख्याकांची असेल, आमची सामाजिक सेलची असेल, वेगवेगळे जे काही सेल आज पक्षाचे आहेत, कामगार संघटना असेल, या सगळ्यांनी सुद्धा आपापल्या भागात एखादी निवडी राहिलेल्या असेल, आपली एकंदरीत कार्यकारिणी राहिलेली असेल, ती सुद्धा कार्यकारिणी करून घेण्याची जबाबदारी त्या त्या भागातील ज्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे त्या त्या अध्यक्षांनी सुद्धा पार पाडणं हे तितकंच गरजेचं आहे. नाहीतर सुधाभाऊ आहे म्हटल्यावर सुधाभाऊच सगळे करेल असं नाही, तर आपण सुद्धा काही जबाबदाऱ्या घेतल्या आहेत त्या सुद्धा जबाबदारीचं भान मनामध्ये ठेवत आपण सुद्धा पक्ष संघटनेसाठी वेळ त्या ठिकाणी दिला पाहिजे. एवढीच अपेक्षा मी माझ्या कार्यकर्त्यांकडनं, नेते मंडळींकडनं या ठिकाणी करतो. आपण ज्याचा उल्लेख मगाशी केला, सातत्यपूर्णाने सुधाभाऊ आपण वेगवेगळे उपक्रम घेतच असता. पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांसाठी आपण दाखले वाटपाचा असेल किंवा इतर कार्यक्रम घेण्याचं मगाशी मी आत्ताच कोणाच्या तरी एक आपल्या सहकाऱ्यांच्या मुखातून ऐकलं, पण सातत्यपूर्णाने आपले कार्यक्रम सुरूच आहेत. असे वेगवेगळे उपक्रम घेऊन पक्ष सुरू ठेवण्याचं किंवा टिकवण्याचं काम आपल्या ह्या तालुक्यामध्ये विशेष करून होतंय. मला सांगायला तर आनंद आणि अभिमान वाटतो की जेवढं काम आज आमच्या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये होत नाही त्याच्यापेक्षा अधिकचं पक्षाचं काम हे कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये होत आहे. कारण मी तिकडे सुद्धा बघतो आणि इकडे सुद्धा बघतोय, मला त्याच्यातला फरक निश्चितच जाणवतोय. त्यामुळे आपलं काम चांगलंच चालू आहे, पण अधिक चांगलं कशा पद्धतीने होईल याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावे. आज दोन ग्रामपंचायतीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय. प्रदीर्घ काळानंतर पुनश्च राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होत असताना पुढच्या कालखंडामध्ये विकास कामांच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा कशा पद्धतीने न्याय देता येईल तो प्रयत्न निश्चितच आम्ही सर्व मंडळी करू. एवढंच अभिवचन प्रवेश करताना नेते मंडळींना प्रवेश करताना या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. सुधाभाऊने गेल्याच आठवड्यामध्ये काही विकास कामांची यादी मी भाऊंकडनं मागून घेतली होती, ती साहेबांकडे, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांकडे आपण सातत्यपूर्ण पाठपुरावा करतोय आणि त्या संदर्भातलं सुद्धा निश्चितच आपल्यापर्यंत विकास कामं सुद्धा कुठेही आपण कमी नाही हे आपण दाखवून देण्याचा प्रयत्न करू. 100% नाही पण काही अंशी तरी आपल्याला निश्चितच दिलासा देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल एवढंच नम्रतापूर्वक सांगतो. जाता जाता ताई तुम्हाला पुनश्च व्यासपीठावर आम्हाला बसवायचंय, त्याच्यामुळे तटकरे साहेब असतील, सुधाभाऊ असतील यांचं नातं हे सर्वश्रुत आहे. जेवढं प्रेम मला दिलंय, आदिती ताईला दिलंय, तेवढंच प्रेम तटकरे साहेबांचं सुधाभाऊवर पण आहे. त्याच्यामुळे वेळ पडली तर माझ्या वाट्याला जे येईल ते पहिलं मी सुधाभाऊला देईन, त्यामुळे काही काळजी करू नका. पण आपण ताकदीने पुढच्या कालखंडामध्ये आपण काम असंच करत राहू आणि निश्चितच, कारण शेवटी काम करत असताना लोकांची जनसेवा करत असताना अपेक्षा असते आणि कार्यकर्त्यांची सुद्धा अपेक्षा रास्त आहे, आपल्या नेत्याला यथोचित मान सन्मान त्या ठिकाणी मिळावा आणि त्याकरता मी सुद्धा साहेबांची माझी चर्चा झाली. आपण आज सर्वांच्या समोर काही सगळ्याच गोष्टी काही उलगडा करता येत नसतो, पण त्या संदर्भात योग्य वेळेला योग्य निर्णय सुधा भावांच्या बाबतीत निश्चितच घेतला जाईल असा शब्द आपल्याला या ठिकाणी मी देतो. तर आज तटकरे साहेबांच्या समवेत मला रोह्याला सुद्धा काही कार्यक्रम होते, ताईच्या समवेत काही कार्यक्रम होते, मला 6 वाजता तिकडे पोहोचायचं होतं. सुधा भावांना सांगितलं की 4 ते 5 तासाभरात मी सोडतो, पण इतकं कार्यकर्त्यांचं सुधाभाऊ तुमच्यावर असलेलं प्रेम, त्यामुळे त्या प्रेमाखातर आणि तुमचं आमच्यावर असलेलं प्रेम त्याच्यामुळे थांबणं हे क्रमप्राप्तच आहे. तेव्हा थोडंसं फोन येत होते, त्यांनी सांगितलं कार्यक्रम, साहेबांनी सांगितलं की आपण उरकून घ्या, मी थोडंसं नंतर उशिरा त्या ठिकाणी भेट देईन, कारण एक तर लग्नाचं सीझन चालू आहे, परत त्यात कबड्ड्या क्रिकेट तर आपल्याला काही नवीन नाही, पण त्याचबरोबर विकास कामांची सुद्धा काही भूमिपूजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होता. त्यामुळे साहेब त्या ठिकाणी आज मुंबई, मुंबईवरनं लातूर, लातूरवरनं पुणा, पुण्यात काही कार्यक्रम केले, पुण्यातनं साहेब श्रीवर्धनला गेले. शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस संतोष पाटील यांची 2 मुलं दुर्दैवी त्या अपघातामध्ये वेळा श्रीवर्धन तालुक्यामध्ये जो समुद्र किनारा आहे तिथे बचाव करताना त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या घरी सांत्वनाला गेले आणि तिथनं आता रोह्याला आले. रोहा करून परत कार्यक्रम आटपून साहेब माणगावला जाणार आणि रात्री उशिरा त्या ठिकाणी येणार आहेत. आता ते इतकं काम करतात म्हटल्यावर आम्हाला तर थोडंसं तरी करणं क्रमप्राप्तच आहे. पण सुधाभाऊ तुम्ही सुद्धा असंच काम करत राहा, निश्चितच तुमच्या कामाला यश हे आहेच आणि आमच्या सर्वांचीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच नेते मंडळींची सुद्धा ताकद ही तुमच्या पाठीमागे तितकीच आहे. त्या बाबतीत कोणाच्या मनात शंका असण्याचं काही कारण नाही. पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेस आपण बोलवाल त्या त्यावेळेस मी असेल, आदित्यही असेल, तटकरे साहेब तर नेहमीच आपल्या सर्वांच्या संपर्कात त्या ठिकाणी असतात. पण आपण सुद्धा आम्हाला जेव्हा कधी बोलवाल ते निश्चितच आम्ही आपल्या सेवेशी तत्पर आहोत, एवढंच नम्रतापूर्वक आपल्याला सांगतो. पुन्हा आपल्या सर्वच आलेल्या पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपलं स्वागत करतो आणि पुनश्च पुढच्या 8-15 दिवसात आपण सर्व मंडळी पक्षप्रवेशासाठी या ठिकाणी पुन्हा आम्हाला बोलवाल अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भावनाथजी पालकर, खोपोली शहराचे अध्यक्ष मनीषजी यादव, सोमनाथजी ठोंबरे, आदरणीय पत्रकार बाबूशेठ पोटे, ज्यांचा खऱ्या अर्थाने आज या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होणार होता, आमचे आवेशजी जुवारी, मोगरज ग्रामपंचायतचे माजी सरपंच अर्जुनजी सकपाळ, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे दत्ताजी सुपे, महेशजी मशे, उत्तमजी पालांडे, राजेशदादा पारठे, अँकर दादा, मोहनदादा केदारी, विजय अण्णा, उपस्थित असलेले कर्जत खोपोली तालुक्याचे अध्यक्ष राहून, खालापूर तालुक्याचे अध्यक्ष राहून गेले आमचे संतोषजी बैलमारे, शेखरदादा पिंगळे, भूषणजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अनिश भाई, सर्वच प्रमुख व्यासपीठावरील आमच्या समोर बसलेल्या सुरेखाताई असतील, सुचिता लोकरे असेल, आमची युक्ता भूपतराव असेल, वैशालीताई जाधव असतील, समोर बसलेले आमचे जलील शेख नजे साहेब असतील, सर्वच व्यासपीठावरील सर्व प्रमुख कार्यकर्ते, जयेंद्रजी देशमुख असेल, नवीनजी देशमुख असेल, रमेशदादा दलवी असतील, आर.के. कोळंबे साहेब असतील, उपस्थित सर्वच प्रमुख मान्यवर, खऱ्या अर्थाने आज.